वायफळ खर्च टाळत नांदेडचे उद्योजक पवन शेठ यादव यांनी जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वाटप करून वाढदिवस केला साजरा. आजच्या आधुनिक युगात वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धती बदलत असताना नांदेड येथील उद्योजक पवन शेठ गुरु खुदे यादव या व्यावसायिकांनी समाजापुढे एक नवा आदर्श ठेवत आपल्या वाढदिवसानिमित्त होणारा वायफळ व अनावश्यक खर्च टाळत त्यांनी नवीन कौठा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने आणि अर्थपूर्णरित्या साजरा केला. या आदर्श वाढदिवस सोहळ्याचे आयोजन नवीन कौठा येथील जिल्हा परिषद शाळेत करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कौठा प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पवन शेठ यादव यांचे शाल, पुष्पहार देऊन आदराने अभिष्टचिंतन करण्यात आले. यानंतर पवन शेठ यादव यांच्या हस्ते शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम पाहून उपस्थितांनी पवन शेठ यांच्या सामाजिक जाणीवेचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पवन शेठ यादव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून वॉर्ड क्र एकोणीसचे सक्रिय सामाजिक कार्यकर्ते सुनील अंतवार, संतोष कडपे, सामाजिक कार्यकर्ते जळबा सोनकांबळे, खंडू धोंगडे, भैयासाहेब धुंडे, अंबादास शिरसाट, बापूराव पाईकराव, शिवा धोंगडे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन शेठ यादव यांनी केलेल्या या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमाचे परिसरातून विशेष कौतुक होत आहे.